आणि आता बातमी आहे श्रीकांत शिंदे यांच्या संदर्भात. श्रीकांत शिंदेंना कल्याणची उमेदवारी जाहीर झाली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी प्रसार माध्यमांसमोर बोलताना ही उमेदवारी जाहीर केली आहे. तर जय महाराष्ट्रच्या सूत्रांची माहिती अखेर खरी ठरलेली आहे. जय महाराष्ट्रने संभाव्य उमेदवाराची यादी प्रसारित केली होती. त्यानंतर यावेळी या संभाव्य उमेदवारांवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिक्कामोर्तब केलेला आहे. काही वेळापूर्वी जय महाराष्ट्रने या संदर्भात बातमी दिली होती. तर कल्याणमध्ये आता शिवबाठाच्या उमेदवार दरेकर, वैशाली दरेकर विरुद्ध श्रीकांत शिंदे अशी थेट लढत पाहावयास मिळणार आहे.
श्रीकांत शिंदे हे कल्याणमधले शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत, ते महायुतीचे उमेदवार असणार आहेत. Bharatiya Janata Party त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे पूर्ण ताकदीने आणि मागच्या वेळेसपेक्षा जास्त मतांनी डॉक्टर श्रीकांत शिंदेंना कल्याणमधनं आम्ही सगळे म्हणजे Bharatiya Janata Party, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, रासपा, आमची जी एक बृहद युती आहे, ही युती त्या ठिकाणून त्यांना निवडून आणेल हा मी विश्वास व्यक्त करतो.
इन्फ्रास्ट्रक्चरची काम असेल, रोडची कनेक्टिव्हिटी असेल, लोकांचे हॉस्पिटल्स असेल, वेगवेगळ्या प्रकारे त्या संपूर्ण मतदारसंघाचा विकास त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. आणि त्यांची उमेदवारी ही फक्त अनौपचारिकता बाकी होती. ते उमेदवारी शिवसेनेकडनं उमेदवारी करणार, त्यात काही संशय कोणाला संशय असण्याचं काही कारण नव्हतं. पण सगळे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी गेले अनेक वर्ष तिकडे काम करतायत आणि ती सीट आम्हाला महाराष्ट्रामधील सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून येणारी सीट असेल.
नाही, हे अत्यंत योग्य आहे आणि बरोबरच आहे, कारण या बाबतीत फार अगोदरपासूनच महायुतीमध्ये चर्चा सुरू होत्या आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचं जे काम त्या कल्याण मतदारसंघामध्ये आहे ते काम सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आता मध्यंतरी जो आमदार गणपतराव गायकवाड यांच्या बाबतीतला जो प्रसंग घडला त्यामुळे काही अंशी नाराजी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये असणं होती त्याच्यामध्ये, परंतु माननीय फडणवीस साहेबांनी ती नाराजी देखील दूर केलेली आहे.
आता कल्याणमध्ये कशी लढत असणार आहे पाहूयात. शिवसेनेचे श्रीकांत शिंदे विरुद्ध शिवबाठाच्या वैशाली दरेकर या दोघांमध्ये थेट लढत कल्याणमध्ये पाहावयास मिळणार आहे.